नमस्कार सर्वांना मी प्रांजली महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत किंवा संकल्पयुक्त एकवीस दिवस एक्कावन्न दिवस एकशे आठ दिवस तुम्ही महाराजांची त्रिकाळ सेवा करू शकता या व्हिडिओमध्ये महाराजांची त्रिकाळ सेवा करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपल्यापैकी बरेच जण आहेत की जे कोणतेही व्रतवैकल्य करू शकत नाहीत किंवा इच्छा असूनही कोणतं पारायण वगैरे करू शकत नाहीत किंवा असे बरेचसे ताई व दादा आहेत की कठीण काळ सुरू आहे त्यातून बाहेर कसं पडावं कळत नाही आहे घरामध्ये भांडणं सुरू आहेत आजारपण सुरू आहे शत्रूंचा त्रास आहे आपली काहीही चूक नसताना शेजाऱ्यांचा त्रास आहे नातेवाईकांचा त्रास आहे कोणत्याच कामामध्ये कुठेच यश मिळत नाही सगळीकडूनच नुकसान होत आहे मुलं वाईट वळणाला लागलेली आहेत तुमच्या आयुष्यामध्ये जो काही प्रॉब्लेम असेल अगदी बघा आजकाल तर मुलामुलींचे लग्न होत नाही आहेत जमत नाहीत याच्यासाठी सुद्धा खूप आईवडील त्रस्त आहेत मग यामुळे काय होतो की स्ट्रेस येतो मग डोक्यामध्ये सतत वाईट विचार कोणतंही काम करा वाटत नाही अंग गळून जातं शरीर गळून जातं की अंगामध्ये त्राण उरत नाही की मी काय काय गोष्टी कराव्या म्हणजे जिम्मेदाऱ्या एवढ्या टेन्शन एवढं की कोणतं काम करावं काय करावं हे सुद्धा सुचत नाही आणि हो बऱ्याच जणांवर अशी परिस्थिती असते तर जास्त आपलं खच्चीकरण करण्यापासून जर स्वतःला तुम्हाला वाचवायचं असेल आणि जी काही परिस्थिती आहे ती सावरून घ्यायची आहे आणि त्यातून आपणही बाहेर पडायचं आहे आणि आपल्या कुटुंबियांना सुद्धा बाहेर काढायचं आहे तर ही तही जी सेवा आहे ना तुम्ही नक्की करा यामुळे तुमचं भाड्याचं घर असू द्या स्वतःचं घर असू द्या तुमच्या घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये जीही काही निगेटिव्हिटी असेल ना सकट निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येईलच येईल त्यातून तुम्ही बाहेर पडालच पडाल त्या बिकट परिस्थितीमधून असतील तुमच्या जागेमध्ये काही दोष असतील तर ते सुद्धा दूर होतील तुम्हाला कुंडलीनुसार काही ग्रहांचे दोष असतील कोणते ग्रह निगेटिव्ह प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडत असतील तर त्या सगळ्या गोष्टी सुद्धा हळूहळू कमी होतील म्हणजे त्या निगेटिव्ह होऊ लागतील जी सगळी विपरीत परिस्थिती झालेली आहे ना ती तुमच्यानुसार सकारात्मक होऊ लागेल एवढी या सेवेमध्ये शक्ती आहे त्याच्यामुळे तुम्ही महिला असाल पुरुष असाल मुलं असाल मुली असाल अगदी कोणीही महाराजांची ही, ही त्रिकाळ सेवा करू शकता आणि हो या सेवेसाठी तुम्हाला वेळ असणं गरजेचं आहे किंवा वेळ काढणं गरजे गरजेचं आहे कारण ही सेवा तुम्ही कोणावर उपकार म्हणून करत नाही आहेत किंवा दुसऱ्यांसाठी करत नाही आहेत तुम्ही स्वतःसाठी करत आहात स्वतःच्या फायद्यासाठी करत आहात स्वतःच्या कुटुंबासाठी करत आहात त्यामुळे कितीही जरी बिझी असेल काही असेल तर थोडा थोडा वेळ तुम्हाला काढणं गरजेचं आहे कारण याचे जे लाभ आहेत ते तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांनाच मिळणार आहेत आता त्रिकाळ या शब्दामध्येच तुम्हाला कळालं असेल की सकाळ दुपार आणि संध्याकाळ तसं म्हटलं तर ब्रह्ममुहूर्त माध्यान्न काळ आणि संध्याकाळ पण आपण सांसारिक माणसं सा आहोत आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर वगैरे या गोष्टी करणं शक्य होत नाहीत त्याच्यामुळे काय करायचं सकाळी आपली देवपूजा करण्याची जी वेळ आहे ती आपली सकाळची ठेवायची दुपारचा आपली कामं वगैरे सगळी झाली दोन अडीच तीनचा जो टायमिंग असतो की त्यावेळेला चला फ्री असतो सगळी कामं आटोपलेली असतात त्यावेळेला तुम्ही एक सेवा करू शकता आणि संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते त्यावेळेला तुम्ही एक सेवा करू शकता मी तुम्हाला एक सांगितलं बाकी तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्रिकाळ सकाळ दुपार संध्याकाळ तुम्हाला कधी शक्य होतं हे तुमचं तुम्ही ठरवा कारण प्रत्येकालाच या वेळेला जमेल असं नाही प्रत्येकाचा वेगवेगळा टायमिंग असू शकतो तर त्यानुसार त्रिकाळ तुम्ही टायमिंग <Das> ठरवायचं आहे आणि सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो तर त्यावेळेला दररोज जसं आपण इतर देवी देवतांच्या मूर्तींना स्नान घालतो वगैरे त्या पद्धतीने महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना स्नान घालायचं आहे आणि शक्य झालं तर जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतलेला असेल तेवढे दिवस महाराजांना अभिषेक करा अभिषेक करताना पुरुष सुक्ताचं तुम्ही पठण करू शकता ते शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून तुम्ही स्वच्छ पाण्याने त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने महाराजांना अभिषेक करू शकता फोटो असेल तर फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आणि देवघरामध्ये ठेवायचा मूर्ती अभिषेक करून देवघरामध्ये ठेवायची आहे अष्टगंध हिनातर पिवळी फुलं महाराजांना अर्पण करायची आहेत धूपदीप दाखवायचं आहे आणि त्यानंतर सकाळी जो काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आता स्वयंपाक काही तुम्ही बनवलेला नसेल किंवा तो उष्टा झालेला असेल तर कोणताही एखादा गोड पदार्थ बनवा आणि त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवा त्यानंतर तो दाखवलेला नैवेद्य घरातील सर्वांनी ग्रहण करा काही बनवून गोड नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर पेढे असतील साखर असेल खडीसाखर असेल किंवा एखादं फळ असेल याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो आणि ही पूजा झाल्यानंतर तुम्ही एक ठरवा तुम्हाला जर वाचन करणं वगैरे शक्य होत असेल येत असेल तर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करा सकाळी एक पाठ करा म्हणजे ही आपण महाराजांना अभिषेक केला नैवेद्य दाखवला त्यानंतर स्वामी सारामृताचा एक पाठ केला हे ठरवा सारामृताचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ किंवा अकरा माळ जप करू शकता हेही शक्य नसेल तर तुम्ही तारक मंत्र अकरा वेळा म्हणू शकता यापैकी जी कोणती सेवा तुम्हाला करणं शक्य होईल ती तुम्हाला सकाळची पूजा झाल्यानंतर करायची आहे परत दुपारची वेळ जेव्हा तुम्ही जो वेळ ठरवलेला असेल त्यावेळेला त्यावेळेला पूजा वगैरे काही करायची नाही देवघरासमोर बसायचं देवघरासमोर दिवा धूप अगरबत्ती लावायची बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि जी तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर सेवा केली होती जसं की सकाळी तुम्ही सारामृताचा पाठ केला असेल तर दुपारी सुद्धा तुम्हाला सारामृताचा पाठ करायचा आहे सकाळी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप केला असेल तर दुपारी सुद्धा तुम्हाला अकरा माळी जप करायचा आहे जर सकाळी तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हटला असेल तर दुपारी सुद्धा तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे म्हणजे सकाळी जी काही सेवा केली आपण पूजेनंतर ती सेवा तुम्हाला दुपारी सुद्धा सेम करायची आहे त्यानंतर संध्याकाळची वेळ म्हणजे दिवे लागण्याची वेळ देवासमोर दिवा लावायचा तुळशीसमोर दिवा लावायचा जे काही तुम्ही संध्याकाळची पूजा वगैरे जे करता ते करून घ्यायचं आणि त्यानंतर सकाळी पूजा झाल्यानंतर जी सेवा आपण केली होती दुपारी जी सेवा आपण केली होती तीच सेवा तुम्हाला संध्याकाळी करायची आहे म्हणजे सकाळी दुपारी जर तुम्ही सारामृताचा पाठ केला असेल तर संध्याकाळी तुम्हाला सारामृताचा पाठ करायचा सकाळ दुपार तुम्ही जप केला असेल तर संध्याकाळी जप करायचा सकाळ दुपार तुम्ही तारक मंत्र म्हटला असेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तारकमंत्र म्हणायचा आहे आणि पहिल्या दिवशी संकल्पामध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार संकल्प करून या सेवेला सुरुवात करू शकता बाकी संकल्प न करता तुमच्या मनातील इच्छा दररोज महाराजांना सांगितली आणि यानुसार सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं या सेवेमुळे सकाळ दुपार संध्याकाळ जर तुम्ही सारामृताचा पाठ केला तर दिवसाला तीन पाठ होतील तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ अकरा अकरा माळी जर जप केला तर तीन वेळा तुमच्या अकरा अकरा माळी होतील तारक मंत्र रोज सकाळ दुपार संध्याकाळ अकरा वेळा म्हटला तर तीन वेळा अकरा अकरा वेळा म्हणून होईल या त्रिकाळ सेवेमध्ये इतकी शक्ती आहे की तुमचा मोठ्यातील मोठा, मोठा प्रश्न असू द्या त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल तुमची कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती सुद्धा पूर्ण होईल फक्त विश्वास असणं गरजेचं आहे आणि आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवा आणि तीनही वेळा तुम्ही परमेश्वराचा स्वामींचा धावा करत आहात तर नक्कीच महाराज तुम्ही अंतकरणातून अतर्क्यतेने मारलेली हाक ऐकतील त्रिकाळ मारलेली हाक महाराजांपर्यंत पोहोचेल आणि लवकरात लवकर तुमच्या काही का इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होतील आणि ज्याही काही समस्या अडचणी असतील त्या महाराजांच्या कृपेने सुटतील मासिक पाळी आली तर घरातील इतर मंडळींनी सेवा केली तरी सुद्धा चालेल पण सेवा करणारं कोणी नसेल तेवढे दिवस सेवा थांबवा सुतक असेल सेवा थांबवा मासिक पाळी झाल्यानंतर परत जिथे स्टॉप झालं होतं तिथून सुरू करा सुतक संपल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून सुरू करा बाकी कोणतेही नियम नाही कोणत्याही अटी नाही रेग्युलर जे आपण स्वामींची सेवा करताना काय गोष्टी पाळतो काय गोष्टी नाही त्याच गोष्टींचं पालन करायचं आहे जास्त हा नियम तो नियम असं का तसं का असं काही नाही फक्त सेवा मनापासून करा नक्कीच तुम्हाला या सेवेचे खूप छान अनुभव बघायला मिळतील नमस्कार